जय गुरुदेव, हरिओम. महाराष्ट्र पोलिसांचं जे स्लोगन आहे, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजेच सज्जनांचं संरक्षण आणि दुर्जनांचा नायनाट किंवा त्यांना आटोक्यात ठेवणे. आणि यासाठी पोलीस यंत्रणा पूर्ण अहोरात्र काम करत असते. कुठला सणवार असो, ट्रॅफिक पोलीस असो किंवा जागरण करून दोन दोन तीन तीन शिफ्ट करणं, असं अत्यंत कठीण काम हे पोलिसांना करावं लागतं. आणि पोलीस हे क्षेत्र किंवा हे फील्ड असं आहे की कायम त्यांना तणाव किंवा स्ट्रेस याच्यामध्ये राहावं लागतं. दिवसातल्या 24 तासांपैकी मॅक्झिमम वेळ हा अशा पद्धतीच्या लोकांमध्ये त्यांना राहावं लागतं. आणि मग स्वाभाविक आहे की त्यानुसार येणारे जे आजार आहेत की हाय ब्लड प्रेशर, टेन्शन, झोप न येणं, ह्या प्रकारचे आजार दिसून येतात. आणि त्यासाठी आज आपल्या पोलीस मित्रांसाठी मुद्राभ्यासामध्ये काय आहे, तर 3 मुद्रा मी आज पोलीस मित्रांसाठी सांगू इच्छितो. त्यातली सगळ्यात पहिली मुद्रा आहे ती आहे आपली ज्ञानमुद्रा. अंगठा आणि तर्जनी एकत्र करायचे आणि आकाशाकडे तळवे करायचे आणि गुडघ्यावर शांतपणे 15 मिनटं ध्यान किंवा ओंकार म्हणायचं आहे, जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल त्यावेळेस. दुसरी मुद्दा जी आहे की हाय ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी किंवा बीपीची गोळी बंद करता येऊ शकते का यासाठी प्रयत्न करणे, त्यासाठी ही आहे व्यान मुद्रा. अंगठा, तर्जनी आणि मध्यमा ही पहिली 3 बोटं एकत्र जोडायची आहेत आणि हात आकाशाकडे. असं 15 मिनटं दिवसातून 3 वेळा करायचं आहे आणि इन्स्टंट वाढलेलं बीपी आपल्याला कमी होताना दिसून येईल. पाहिजे तर आपण मीटरवरती रिडिंग चेक करू शकतो. ही झाली व्यान मुद्रा हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी. आणि तिसरी आहे की हार्ट अटॅकसारखं जर वाटलं, छाती दुखत असेल, डावी बाजू जड झाली असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, तर त्यावेळेस ही मृतसंजीवनी मुद्रा, याला अपानवायू मुद्रासुद्धा म्हटलेलं आहे. अनेक लोकांना याचा खूप फायदा आलेला आहे. ॲम्ब्युलन्स यायलासुद्धा अर्धा तास लागतो, पण ह्या मुद्रेमुळे इन्स्टंट रिलीफ मिळतो. ही आहे अपानवायू मुद्रा. याला आम्ही हार्ट अटॅकसाठीची मुद्रा मृतसंजीवनी मुद्रा म्हणतो. तर हा GLOBAL SCHOOL OF HAPPINESSतर्फे पोलीस मित्रांसाठी ह्या 3 मुद्रा आहेत. इतरही अजून अनेक मुद्रा आहेत. तर जे कोण कार्यकर्ते इच्छुक आहेत, तर अगदी पोलीस हेडक्वार्टर्सपासून तर पोलीस स्टेशन्स जिथे कुठे जागा आहे तिथे हा 45 मुद्रांचा फोटोंचा सेट आपण तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक फोटो आणि सगळी माहिती आहे की जाता येता नागरिक किंवा पोलीस हे सगळे ते वाचू शकतील आणि वाईट प्रवृत्तीला गेलेली लोकंसुद्धा मुद्राभ्यास करून पुन्हा चांगले होऊ शकतील. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना मदत करूया. मस्ती जगा पण शिस्ती जगा. जय गुरुदेव, हरिओम. हर घर मुद्राभ्यास.